पाणी जपून वापरण्यासाठी सोलापूर शहरातील नागरिकांना आवाहन करत सोलापूर शहराची जीवनदायिनी मानल्या जाणाऱ्या उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनीच्या कामाची व तिबार पंपिंगची पाहणी महापालिका आयुक्त शीतल तेली-उगले यांनी अधिकाऱ्यांसमवेत केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, व्यंकटेश चौबे, सार्वजनिक आरोग्य अभियंता तथा मुख्य तांत्रिक अधिकारी स्मार्ट सिटी उमर बागवान, अभियंता स्मार्ट सिटी अरुण पाटील, व्यवस्थापक पोचमपाड PV Patil, कार्यकारी अभियंता विजय नलावडे, उपअभियंता हरीश MS, शाखा अभियंता श्री सिद्धेश्वर उत्सुर्गे यलगुलवार, सहाय्यक अभियंता एकबोटे, अभियंता आंबिगार, बाबानगरे, अवताडे, कनिष्ठ अभियंता आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी महापालिका आयुक्त शीतल तेली-उगले यांनी दुहेरी जलवाहिनी अंतर्गत जॅकवेल, कॉपर डॅम, उपलब्ध पाईप्स आणि झालेल्या कामाची पाहणी केली. या ठिकाणी सुरू असलेल्या जॅकवेलमधील अप्रोच कॅनलची पातळी ही 480 मीटरची असून धरण कितीही मायनसमध्ये गेले तरी जॅकवेलमध्ये पाणी पुरवठा होण्यास काही अडचण येणार नाही. इंजिनिअरिंग दृष्ट्या व अभियांत्रिकीदृष्ट्या आव्हानात्मक असे बांधण्यात येणाऱ्या जॅकवेलचे काम होते. या कामासाठी स्मार्ट सिटीचे अधिकारी, MGPचे अधिकारी तसेच मक्तेदार यांचे सर्व अधिकारी कर्मचारी यांनी मिळून हा आव्हानात्मक काम एका हंगामामध्ये पूर्ण केल्याबद्दल महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली-उगले यांनी त्यांचे कौतुक केले. उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनीचे काम 110 किलोमीटर लांबी आणि 170 MLD क्षमतेची जलवाहिनी टाकण्याचे काम आहे. या कामाला आता गती आली आहे. नोव्हेंबरपर्यंत काम पूर्ण होणार आहे. उजनी ते सोरेगावपर्यंत ही जलवाहिनी टाकण्याची महत्त्वपूर्ण योजना आहे. वर्क ऑर्डरमधील कराराप्रमाणे नोव्हेंबर 2024 पर्यंत 18 महिन्यात हे काम पूर्ण करण्यात येणार असले तरीही त्यापूर्वीच हे काम पूर्ण करण्याचा शर्थीने प्रयत्न राहणार आहे. त्यामुळे सोलापूरकरांना 170 MLD पाणी रोज उपलब्ध होणार असल्याची माहिती महापालिका आयुक्त शीतल तेली-उगले यांनी दिली. सध्या उजनी धरण मायनसमध्ये असून सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने तिबार पंपिंगद्वारे पाणी पुरवठा करण्यात येत आहे. यासाठी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, कार्यकारी अभियंता व्यंकटेश चौबे, उपअभियंता उत्सुर्गे यांनी सातत्याने प्रयत्न करून सोलापूर शहरात सुरळीत पाणी पुरवठा करण्यात येत आहे. त्याबद्दल आयुक्तांनी त्यांचे कौतुक केले. दुहेरी जलवाहिनी तसेच तिबार पंपिंग कामासंदर्भात आवश्यक त्या सूचना महापालिकेच्या आयुक्तांनी सर्व अधिकाऱ्यांना दिल्या. त्याचबरोबर सोलापूर शहरातील नागरिकांनी पाणी जपून वापरावे असे आवाहन महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली-उगले यांनी केले.
आज इथे उजनी धरणावरती जे सोलापूर महानगरपालिकेची 170 MLDची जे पाईपलाईनचं काम चाललेलं आहे, त्याच्या जॅकवेलच्या कामाच्या पाहणीसाठी आणि सोबतच सोलापूर महानगरपालिकेनं जे तिबार पंपिंगची यंत्रणा जी बसवलेली आहे, तर त्याच्या पाहणीसाठी मी इथे आले होते.
सोलापूर महानगरपालिकेला 110 किलोमीटरवरून उजनी धरणातून पाणी पुरवठा इतक्या लांबून करावा लागतो आणि जशी यावर्षी धरणाची पातळी ही अत्यंत खाली गेली, त्याच्यामुळे आम्हाला आधी दुबार पंपिंग आणि मग पहिल्यांदाच तिबार पंपिंग, 3 टप्पा पंपिंग आम्हाला करून सोलापूर शहरवासियांना पाणी पुरवठा केला जात आहे. हे अत्यंत अवघड आणि जोखमीचं काम होतं. तर ते माझे अतिरिक्त आयुक्त असतील संदीप कारंजे, सोबतच आमचे PHE आहेत चौबे, यलगुलवार किंवा उस्तुर्गे, त्यांची जी सगळी यंत्रणा आहे, आमच्या अभियंत्यांनी अत्यंत जोखमी.